जय शिवराय मित्रांनो, आज आहे 9 सप्टेंबर आणि आता स्थानिक वातावरणाच्या ढगांचं आगमन देखील झालेलं आहे. आज हे ढग प्रत्येक तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी, मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल आणि पूर्व मराठवाडा असेल, तुरळक ठिकाणी या ढगांमधनं मुसळधार सर देखील कोसळू शकते, पण टक्केवारीमध्ये खूप घसरण आहे. 5 ते 10 टक्केवारीनुसार या 9 तारखेच्या दिवस मावळता काही ठिकाणी आगमन होईल याचं. 10 तारखेला मात्र नांदेड जिल्हा, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, वर्धा, वाशिम अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा याचं आगमन आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूरचा हा देखील प्रभाव या 10 तारखेला येणार आहे. मात्र ज्या परतीच्या पावसाबद्दल आपण बोलतोय त्या परतीच्या पावसात सुद्धा आता तुम्हाला धुई वगैरे सगळ्या गोष्टी माहीत झाल्या असेल, ज्याची पूर्वकल्पना कोणीच दिली नव्हती. माझ्या चॅनलवरती किंवा फेसबुकवरती बऱ्याचशा शेतकऱ्यांनी धुई येण्या अगोदर पालेभाज्यावरती किंवा इतर गोष्टींवरती चांगल्या पद्धतीनं फवारणी केल्यामुळं आता त्यांचाही कापूस चांगला आहे आणि माझ्या कापसाचा कलर तुम्ही पाहताय मागे टॉप टॉप आहे. इथे वाढ मात्र मी खुंटवली आहे, कारण की वाढीमध्ये आणि मोकळीमध्ये काय बोंडांची साईज लागते आणि बोंडांमध्ये कापसाचा धागा कुठल्या पद्धतीने बनतो हे सगळं दाखवण्यासाठी हा आपण प्रयोग केलेला आहे. सोयाबीनमध्ये देखील आता काढणीस येण्यासाठी परिपक्व पूर्ण झाली, त्यामुळे ते आता प्लॉट पिवळा पडतोय. आणि परतीच्या पावसाबद्दल ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं जर बोलायचं झालं तर मित्रांनो, विजांचा अलर्टसह हा पाऊस आगमन करणार आहे. आता याची सुरुवात मात्र पूर्व विदर्भापासून होते. जे काही पूर्व विदर्भामध्ये जिल्हे मोडतायत ना, त्या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासामध्येच म्हणजे 10 आणि 11लाच विजांचा कडकडाट सुरू होईल. आजही नांदेड सारख्या ठिकाणी, तुरळक ठिकाणी, चंद्रपूर सारख्या आणि यवतमाळ सारख्या ठिकाणी याचे पडसाद उमटतीलच. पण हा टप्पा हळूहळू विदर्भ मराठवाडा घेत खानदेशकडे आणि पश्चिम महाराष्ट्र व्यापायला 14 आणि 15 तारीख ही लागणारच आहे. मात्र विदर्भामध्ये 11 आणि 12 तारखेपासून आगमन करणारा हा स्थानिक वातावरणाचा आणि वळीवाचा पाऊस हा पुढे चालून आपला प्रभाव वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामध्ये राहणार आहे. या संदर्भात आपण भरपूर माहिती आपल्या फेसबुकवरती दिलेली आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. अजूनही आपण लाईव्हच्या माध्यमातून संध्याकाळी आपण फेसबुकला लाईव्ह घेणार आहोत. जे कोणी फॉलो करून ठेवला असेल त्यांना तो लाईव्ह आवर्जून दिसेल, कारण की हा लाईव्ह फक्त फॉलोअर्स मित्रांनाच आहे. त्यामध्ये तुमच्या कमेंट तुमच्या लोकेशननुसार सुद्धा असणार आहे. आणि जे काही पैठण, अंबड, रोहिलागड, खानदेशमधला नांदगाव हे जे काही भाग आहेत नाशिकमधले, त्यानंतर अहिल्यानगर परिसरामधले काही भाग, बारामती परिसरामधले काही भाग, पाण्याचा प्रश्न या भागांमधला अजूनही मिटला नाहीये. पण मित्रांनो, इथून पुढे धुई धुक्यामध्ये आणि गरमीची प्रचंड लेवल असल्यामुळे या भागांमध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी वाढते आहे. हे आभाळ पूर्वेकडनं येणार आहे, म्हणजे पूर्व पश्चिम, काही ठिकाणी उत्तर दक्षिण असा प्रवास असल्यामुळे ह्या येणाऱ्या वातावरणाला अचानक असं नाव देखील देण्यात येते, अवकाळी देखील नाव देण्यात येते, परतीचा मान्सून देखील हे नाव आहे. आणि हा वळीवाचा पाऊस असतो, ज्या ठिकाणी 10 मिनिटं जरी बरसला ना तो वाहूनच होतो. अशी परिस्थिती या आठवड्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी सविस्तर मॅसेज देखील आपल्या फेसबुकवरती आपण पोस्ट करत असतो, ते देखील वाचत चला.
जेणेकरून ह्या काळातला अलर्ट देखील समजेल. आणि जिथे विजा ऍक्च्युली पडणार आहेत आदल्या दिवशी तुम्हाला मेसेज टाकून देऊयात किंवा व्हिडिओ टाकून देऊयात, जेणेकरून तुम्हाला तिथला अलर्ट समजेल. दुपारी 2ला सुद्धा काही काही शेतकऱ्यांना काही काही जिल्ह्यामध्ये ह्या परतीच्या मान्सूनमध्ये घरी यावं लागणार आहे, कारण की वारं काहूर, विजांचा धोका, विजा पडण्याची भीती ही खूप महत्वाच्या मुद्द्यावरती आपण हात घालतो यंदा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा अलर्ट आपण 24 तास अगोदर, 2 दिवस अगोदर देखील देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनो फॉलो करून ठेवा आणि तिथे पेजवरती येणारे मेसेज देखील पाहत जा. नुसतं फॉलो करून उपयोग नाही, ते मेसेज तुम्हाला पाहण्यासाठी फॉलो करा म्हणतोय आणि त्यानंतर माहिती दिलेली शेअर देखील करत चला. ठीक आहे, आज समजलं असेल स्थानिक वातावरणाचा अलर्ट आहे. काही मोजक्या ठिकाणी या ढगांमधनं पाणी येणार आहे.